नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बेंगलोरी पद्धतीने डोसा. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. तर काय होतं, साऊथ इंडियन पद्धतीने कोणतीही डिश बनवायची झालं तर एक दिवस तरी आपल्याला ते डाळ आणि तांदूळ भिजवण्यामध्येच जातो. तर असे न करता अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने बेंगलोरी पद्धतीने डोसा आज आपण पाहणार आहोत. काय मग तुमच्या तोंडाला पाहूनच पाणी सुटलं असेल ना? चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपल्याला डोशाची भाजी पाहायची आहे, म्हणजेच बटाट्याची भाजी. तर त्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. एक मोठा चम्मचभर तेल घालून घेतले, अर्धा चम्मचभर मोहरी घालून घेतली आहे, अर्धा चम्मचभर जिरे घालायचे. दोन्ही साहित्य व्यवस्थित फुलले की यामध्ये अर्धा चम्मचभर उडीद डाळ, अर्धा चम्मचभर चणा डाळ घालून घेतली आहे, पाव चम्मचभर हिंग, सात ते आठ कढीपत्त्याची पाने, तीन ते चार हिरवी मिरची घालून घेतली आहे. आणि हे सर्व साहित्य घातल्यानंतर यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर इथे उभ्या स्लाइसमध्ये मी कांदा कापून घेतला आहे आणि तो घालून घेतला आहे. व्यवस्थित कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा. तर व्यवस्थित हे सर्व साहित्य परतून घेतल्यानंतर यामध्ये पाव चम्मचभर हळद घालून घेते. हळद घातल्यानंतर चम्मचने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आणि यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धी वाटीभर पाणी. तर पाणी यामध्ये घातले की कांदासुद्धा व्यवस्थित शिजला जातो. ही पद्धतच आहे बेंगलोरी पद्धतीने भाजी बनवण्याची. तर व्यवस्थित हे शिजवून घ्यायचं एखाद मिनिटभर आणि त्यानंतर उकडलेला बटाटा यामध्ये मी घालून घेते. तर इथे मी चार मीडियम आकाराचे बटाटे उकडून घेतले आणि ते यामध्ये घालून घेतले आहेत. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि हे व्यवस्थित चम्मचने एकजीव करून घ्यायचे. तर या भाजीला घमघमाट मस्त असा सुटलेला आहे. खरंच ही भाजी चवीला खूपच मस्त लागते आणि डोशासोबत तर अप्रतिम. तर आता थोडीशी कोथिंबीर वरून घालून घेतली आहे आणि मस्त अशी आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही मसाला डोशासाठी भाजी बनवून पहा, खूपच मस्त लागते. आता भाजी बाजूला ठेवूया. लगेचच आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचे आहे. तर त्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटीवर रवा घेतला आहे. तर रवा इथे कोणताही घेऊ शकता, जाड बारीक कोणताही चालेल. एक चम्मचभर गव्हाचे पीठ, एक चम्मचभर बेसन पीठ, एक चम्मचभर साखर, चवीनुसार मीठ घालायचे आणि यामध्ये एक ते दोन चम्मचभर तेल घालायचे आहे. त्याने आपलं बॅटर आहे ते खूप मस्त तयार होते. आणि यामध्ये आता घालायचं आहे अर्धी वाटीभर दही. तर दही फ्रेश घातले आहे, थोडेसे पाणी घालून घेतले आहे आणि हे मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचे आहे. तर वाटताना लागेल एवढेच पाणी घालायचे, जास्तही बॅटर आपलं पातळ करायचं नाही, जास्त सैल करायचे नाही आहे. तर इथे एका बाउलमध्ये इथे बॅटर काढून घेतले आहे. इथे पाहताय जास्त सैल बॅटर असायला नको आहे. आपले हे बॅटर परफेक्ट तयार झालेले आहे. आता बाजूला ठेवूया दहा ते पंधरा मिनिटांसाठी. तोपर्यंत चटणी आपली तयार करून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथे मी अर्धी वाटी ओले खोबरे घेतले आहे, दोन हिरवी मिरची, अर्धा चम्मचभर जिरे, थोडीशी कोथिंबीर, एक चम्मचभर फुटाणा डाळ, चवीनुसार मीठ घालायचे आणि आलंसुद्धा यामध्ये मी घातली गेली आहे. थोडेसे लिंबू घालून ही चटणी व्यवस्थित अशी बारीक वाटून घ्यायची आहे मिक्सरमधून. तर थोडे पाणी घालून ही बारीक वाटून घेतली आहे. आता लगेचच फोडणी देऊया. तर त्यासाठी फोडणी पात्रामध्ये एक मोठा चम्मचभर तेल गरम करून घेतले, पाव चम्मचभर मोहरी, पाव चम्मचभर जिरे घालून घ्यायचे, पाच ते सहा कढीपत्त्याची पाने घालून आपली फोडणी चटणीवरती घालून घ्यायची. तर इथे आपली चटणीसुद्धा तयार झालेली आहे, मस्त अशी चटणी तयार झालेली आहे. तर चम्मचच्या साहाय्याने ही एकजीव करून घेते. चटणी बाजूला ठेवूया, लगेचच आपल्याला बॅटरकडे वळायचं आहे. तर बॅटर आपले थोडेसे घट्ट झालेले आहे, कारण यामध्ये रवा आहे, तर रवा पाणी शोषून घेतो, त्यामुळे बॅटर थोडे घट्ट झाले आहे. तर मी यामध्ये पाव वाटीवर पाणी घालून घेतले आहे आणि बॅटर सैलसर थोडेसे करून घ्यायचे. बॅटर सैलसर करून घेतल्यानंतर जसे आपले डोशासाठी बॅटर हवे ना त्याच पद्धतीने आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचे आहे. तर यामध्ये मी इनो घालून घेते आहे एक पॅकेट. तुमच्याकडे जर इनो नसेल तर तुम्ही खायचा सोडा पाव चम्मचभर जरी घातलात ना तरीसुद्धा चालेल. इनो ॲक्टिव्ह करून घ्यायचा, थोडेसे पाणी घालून ॲक्टिव्ह करून घेतला आहे आणि हे व्यवस्थित इनो बॅटरमध्ये व्यवस्थित असा घोळवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, म्हणजे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतल्यानंतर लगेचच आपल्याला डोसे तयार करून घ्यायचे आहेत. तर डोशाचा तवा गरम करायला ठेवला आहे.
ब्रशने तेल लावून घेते. तेल लावल्यानंतर कापडाने व्यवस्थित तेल पुसून घ्यायचे. त्यानंतर गॅसचा फ्लेम एकदम लो ठेवायचा आहे. तवा जास्तीचा गरम नको आहे आपल्याला. त्यानंतर एक ते दीड पळी बॅटर घालून घेतले आणि गोल गोल करत आपल्याला व्यवस्थित डोसा घालून घ्यायचा आहे. तर इथे पाहताय मस्त अशी जाळी पडलेली आहे. तर यावरती आपल्याला तूपच वापरायचे आहे, तरच आपल्या या डोशाला बेंगलोरी पद्धतीने चव येणार आहे, टेस्ट येणार आहे. तर इथे तेलाचा अजिबात वापर करायचा नाही, फक्त तूप वापरायचे. जेवढे जमेल तेवढे तूप वापरायचे आहे. तर इथे तूप लावून घेतले आहे ब्रशच्या साहाय्याने. आता वरून गन पावडर घालून घेते. तर गन पावडरची रेसिपी मी अपलोड केलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, ते तुम्ही चेक करा. गन पावडर घातल्यानंतर यावरती बटाट्याची भाजी घालून घ्यायची आणि आपला इथे मस्त असा बेंगलोरी पद्धतीने डोसा तयार झालेला आहे. काय मग तुमच्या तोंडाला पाणी सुटले ना? तर अशा पद्धतीने इथे मी दोन डोसे तयार करून घेतलेले आहेत. रंग तर तुम्ही पाहताय मस्त असा भन्नाट आलेला आहे. अगदी पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल एवढे हे मस्त लागतात आणि बाहेरून कुरकुरीत आणि आतून मस्त असे सॉफ्ट झालेले आहेत डोसे, अगदी मस्त. तर गन पावडर घातल्याने या डोशाची चव अजूनच वाढते. तर तुम्ही नक्कीच या पद्धतीने डोसा बनवून पहा. तर इथे आपली चटणीसुद्धा तयार आहे आणि डोसेसुद्धा. तर तुम्हाला सकाळच्या घाई गडबडीमध्ये अशा पद्धतीने डोसे बनवायचे असतील तर नक्कीच बनवून पहा. बनवल्यानंतर कमेंटमध्ये नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.